नमस्कार, Great Marathi Recipes literature and entertainment आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज मिरची फ्राय रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. मिरची फ्राय बनवण्यासाठी लागणारे साहित्य: दोन मुठा हिरव्या मिरच्या म्हणजेच सव्वाशे ग्रॅम, अर्धा चमचा काळे मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा बडीसोप पावडर, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा साधे मीठ आणि तळण्यासाठी तेल. मिरच्या कापून घेऊ. प्रत्येक मिरचीला उभी चीर द्यायची. याप्रमाणे सर्व मिरच्या चिरून घ्यायच्या. मिरच्या कापण्याआधी स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या. मिरच्यांमध्ये पाण्याचा अंश नसावा. सर्व मिरच्या आपण उभ्या चिरून घेतल्या. मिरच्या चिरून झाल्यात. आता मिरच्या तळून घ्यायच्या. तेल तापायला ठेवलं. तेल तापलं. गॅस मध्यम आहे. मिरच्या तेलात टाकून घेतल्या. गॅस फुल करायचा. मिरच्या तळून झाल्यात. मिरच्या आपण काढून घेऊ. गॅस बंद करू. मिरच्या तळण्यासाठी पाच मिनिट लागले. सर्व मिरच्या काढून घ्यायच्या.
मिरच्यांवर धने जिरे पावडर, काळे मीठ, साधे मीठ एकजीव करायचं आणि मिरच्यांवर टाकून घ्यायचं. सर्व वस्तू मिरच्यांना लावून घेतल्या. आपल्या मिरच्या तयार झाल्यात. जेवणाबरोबर आपण तोंडी लावणं म्हणून मिरची खाऊ शकतो. जेवणाबरोबर मिरच्या घेतल्याने तोंडाची चव वाढते. आपल्या मिरच्या तयार झाल्यात. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.